कल्याण तालुक्यातील बेहेरे ग्रुप ग्रामपंचायत हद्दीतील खडवली पूर्व पश्चिम भागात विजेचा पुन्हा एकदा लपंडाव सुरू झाल्याने नागरिक हैराण झाले आहेत. रोज मरे त्याला कोण रडे अशी अवस्था नागरिकांची दोन दिवसापासून झाली आहे. वीज गायब होण्याचे प्रमाण आता सतत वाढत असून अनेक दुकानदारांचे मोठे नुकसान होत आहे. घरातील इलेक्ट्रिक वस्तू निकामी झाल्या आहेत. वारंवार वीज गायब झाल्यामुळे इंटरनेट सेवा, पाण्याची समस्या असल्यामुळे लोकांची चिडचिड होतीये. नागरिकांच्या समस्यांकडे दुर्लक्ष झाल्याने तसेच विजेचा लपंडाव सुरू झाल्याने खडवलीतील नागरिक हे उकाड्याने हैराण होऊन त्यात वीज नसल्यामुळे कमालीचे त्रस्त झाले आहेत. केवळ सहानुभूतीपुरताच महावितरण मंडळ समस्या सोडवण्याचे सोंग करतात का, असा सवाल संतापाने खडवलीतील नागरिक करीत आहेत. सायंकाळी तास तासाने वीज गायब होत असल्याने याबाबत विचारणा केली असता पाऊस असल्यामुळे पोलची तार तुटल्याचे काम चालू आहे, लवकरच वीज परत येईल अशा थाफा देऊन दिशाभूल करण्यात येते, त्यामुळे काम सुरू आहेत अशी सबब निभावून नेत आहे. विशेष बाब म्हणजे खडवलीतील सर्व पद्धतीची राजकीय मंडळी वीज मंडळाच्या अधिकाऱ्यांना जाब विचारायला तयार का होत नाहीत असा प्रश्न या निमित्ताने नागरिक करीत आहेत. सध्या खडवलीच्या पूर्व भागात मोठ्या प्रमाणात बांधकामे सुरू आहेत, त्यामुळे खडवलीत विजेची समस्या गहन असताना वाढलेल्या वस्तीला वीज मंडळ वीज पुरवठा करण्यास सक्षम आहे का? आणि आधीच्या वस्तीला सोयीसुविधा मिळत नसताना मुंबई व उपनगरातून येणाऱ्या रहिवाशांना सोयीसुविधा पुरवताना स्थानिक ग्रामस्थांवर अन्याय होत आहे. भविष्यात परिस्थिती अशीच राहिली तर संकट खूप मोठे आहे असे ग्रा नागरिक म्हणत आहेत.